nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा नगरपालिकेच्या हद्दवाढीच्या हालचाली सुरू होताच शहरालगतच्या चारही गावांनी प्रशासनाविरुद्ध एल्गार पुकारला आहे. सुंदरखेड, सागवान, माळविहीर आणि येळगाव या गावांचा नगरपालिकेत समावेश करण्याच्या प्रस्तावाविरोधात आज हजारो नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढत आपला संताप व्यक्त केलाय. बुलढाणा शहराचा विस्तार करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत नगर विकास विभागाला एक प्रस्ताव पाठवण्यात आला. या प्रस्तावानुसार शहराला लागून असलेली महत्वाची चार गावे नगरपालिकेत समाविष्ट करण्याचे नियोजन आहे. मात्र या निर्णयामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये मोठी अस्वस्थता पसरली आहे. सुंदरखेड, सागवान, माळविहीर आणि येळगाव या चारही ग्रामपंचायतींनी आधीच ठराव संमत करून नगरपालिकेत समाविष्ट होण्यास लेखी नकार दिला आहे. आमच्या गावांचा विकास नगरपालिकेत सामील होऊ नये तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनच अधिक प्रभावीपणे होऊ शकतो, अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी मांडली आहे. आजच्या मूक मोर्चामध्ये महिलांचा सहभाग मोठा होता, ज्याने आंदोलनाची तीव्रता अधिक स्पष्ट केली. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देताना ग्रामस्थांनी स्पष्ट केले की लोकभावनेचा विचार न करता जर हद्दवाढीचा निर्णय लादला गेला तर येणाऱ्या काळात यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडले जाईल.
शहरालगतच्या सावळा, सुंदरखेड, अ, सागवन, माळविहीर ह्या ग्रामपंचायतच्या माध ह्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी अ, एक मूक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि विषय असा की नगरपालिका अ, हद्दवाढी संदर्भात आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनसुद्धा या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आणि निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना एकच कळकळीची अशी विनंती आहे की ह्या अ, ग्रामपंचायतची नगरपालिकेमध्ये अम, एंट्री न करता आम्हाला आमची एक स्वतंत्र ग्रामपंचायत राहू द्यावी, ज्या माध्यमातून एक सांस्कृतिक आणि अ, एक गावाचा वारसा त्या ठिकाणी जोपासला जाऊ शकेल.
आज सागवन, सुंदरखेड, माळवीर, येळगाव या ग्रामपंचायतीचा जो आहे तो मा नगरपालिकेमध्ये समावेश करण्याच्या संदर्भात एक प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयातून तिकडे गेलेला आहे, शासनाकडे गेलेला आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं सगळ्या ग्रामपंचायतींना त्यांचं संमती नाकारलेली आहे. सगळ्या ग्रामपंचायतींना ठराव दिलेले आहे की हा या नगरपालिकेमध्ये या गावाचा समावेश होऊ नये. हा या गावावरती त्यांच्या इच्छेविरुद्ध लादण्याचा शासनाचा हा प्रयत्न आहे. त्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी मूक मोर्चा केला आणि शासनाला आम्ही विनंती करतोय की तुम्ही आम्हाला आमच्या न्याय हक्कावर गदा आणू नका. आम्हाला या नगरपालिकेमध्ये जायचं नाही, आम्हाला त्याच ठिकाणी आमच्या सुखसुविधा तुम्ही द्याव्यात.
पण नगरपालिकेमध्ये किती गावचे लोक आहेत?
किती गावचे लोक आहेत त्यामध्ये?
चार गा चार ग्रा पाच गावचे लोक आहेत, चार ग्रामपंचायत आहेत.
नगरपालिकेमध्ये गेले तर विकास निधी जास्त भेटू शकते, मग विरोध का?
मग वा- या सागवान गा- खेड्यापाड्यात लोक माणसं राहत नाहीत का? त्यांना विकास तिथे का नाही देऊ? तिथे म्हणजे शहरात माणसं राहतात आणि तिथे राहत नाहीत का?
नाही, नाही, श- हद्दवाढ झाली, शहर झालं तर मग जास्त विकास होईल ना.
नाही, पण तिथे मग तिथे का नाही करत विकास?
त्यांच्या शहराचा विकास करा, गाव म्हणून का नाही करत?
तिथे का नाही करत? तिथे का नाही करत?
शहराचा पहिले विकास करावा आम्हाला.
गा गाव म्हणून का नाही करत?
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.